तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
वेलतुरामध्ये दुर्गादेवी मिरवणुकीत गाणं वाजलं, तुफान दगडफेक, अठरा जखमी, दोन गंभीर. सेनगाव तालुक्यातील देवीच्या विसर्जन मिरवणुकीत दोन गटात तुफान राडा, दगडफेक, लाट्या काट्याने तुफान हाणामारी, अठरा जखमी. जखमींवर हिंगोली शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. दोन गंभीर जखमींना नांदेडच्या हॉस्पिटलमध्ये हलवल्याचे समजते. राड्यानंतर पोलीस हस्तक्षेपाने परिस्थिती नियंत्रणात आणली. रात्री उशिरा देवीचे विसर्जनही करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यात सेनगाव तालुक्यातील वेलतुरा येथे दुर्गादेवी मातेच्या विसर्जन मिरवणुकीत बँड लावला. गाणं वाजल्याच्या कारणावरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. त्यात अठरा देवी भक्त जखमी झाले असून त्याच्यावर हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे त्यांना असल्याने त्यांना नांदेडला हलवण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वेलतुरा येथे रात्री दुर्गादेवीचे विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बँड लावला व गाणं वाजल्याच्या कारणावरून दोन गटात वादाला तोंड फुटले. शाब्दिक चकमकीनंतर हाणामारीला सुरुवात झाली. यात अठरा देवी भक्त जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच सेनगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, पोलीस उपनिरीक्षक रवी किरण खंदारे, राजू जाधव कुंडकर यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. सध्या वेलतुरा गावात बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. गावातील परिस्थिती शांत व नियंत्रणात आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. रात्री उशिरा दुर्गा मूर्तीचे विसर्जनही शांततेत पार पडल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे.
प्रकरण त्याला हात जोडून सांगितलं होतं की बा डीजे लावू नका कुठं, समजा असे मिरवणुका काढू नका. डीजे जर लावला लावला आणि जर मिरवणूक काढली तर ज्या ज्याचं काढलं त्याचे गाणे वाजवायचे, याच्या व्यतिरिक्त गाणं कोणाचं वाजवायचं नाही.
हं. त्यांनी कोणते गाणे वाजवले होते?
तर ते यानं लावलं मुंडे साहेबाचं गाणं, कशी गोष्टी आरपार आहे.
हं.
आता मुंडे साहेबाच्या हातात तलवार आहे का आरपार घुसवायला ते काय शिवाजी महाराज आहेत का?
फटाकडे फोडले.
हम्म.
आमच्या लेडीज चालल्या होत्या तिथून, माणसं चालले होते.
हम्म.
काही माणसांनी समजून सांगितलं की बा हे असे गाणे वाजू नका, फटाकडे फोडू नका, धिंगाणा करू नका, घोषणा देऊ नका. याच्या समाधानीनं याच्यात उत्सव करायचा होता त्यांनी. आमच्या समाजानं त्या यानं डीजे लावला, ते हात जोडून पाया पडून आमच्या बाबाने सरपंचाने सांगितलं होतं, तंटामुक्ती अध्यक्षाने, की बा याच्यानंतर हे असं होऊ नये.
हम्म.
ते म्हणत आम्हाला मान्य नाही, आम्ही जिथं वाजवायचा तिथं वाजवू.
याआधी गावामध्ये काही वाद झालेली होती का?
झालेले होते ना गणपतीच्या वेळेस वाद झाले.
हं.
ते ड- त्याच्या बाद ते मीटिंग घेऊन ते यानंच घेतली, तिथं हात जोडून सांगितलं की डीजे वाजवू नये.
आता सध्या गावामध्ये वातावरण कसं आहे?
चांगलं आहे वातावरण गावात सध्या, शांत आहे.
आता गुन्हे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते पुढचे समोरच्या पार्टीवर देखील गुन्हे दाखल आहेत, आपल्या तुमच्या पार्टीवर देखील गुन्हे दाखल आहेत, दोन्ही पार्टीवर गुन्हे दाखल झालेले आहेत, तर काय सांगसाल आता?
हो. आता झेंडे लावून कुठं मिरवणुका करत काय हे का का घोषणा देतात आणि मिरवणुका करतात का ते? झेंड्याला काठ्या, ईडीच्या काठ्या, ट्रॅक्टरात चटण्या, त्याच्या काड्या सगळे सावसूद होते त्याचे सगळे.
मारहाण नेमकी कशा अं, मारहाण नेमकी कशाने केलेली?
मारहाण नेमकी म्हणजे ते क- द- दगडफेक झाली आणि का- काड्या त्यांच्या सोबतच होत्या.
ते एवढे दगड आणले होते कुठून नेमके?
ट्रॅक्टरात दगड होती त्यांच्या टालीत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.